गेल्या काही महिन्यांपासून कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून मोठा पेच निर्माण झाला होता. मात्र आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कल्याणमधून महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे असतील अशी घोषणा केली आहे. नागपुरात माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी श्रीकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा केली.
भारतीय जनता पक्षाकडनं विरोध नाही. श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेंना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, रासपा, आमची जी एक बृहद युती आहे ही युती त्या ठिकाणून त्यांना निवडून आणेल हा मी विश्वास व्यक्त करतो.
भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीत संपूर्ण जागावाटप अजूनही झालेलं नाही. तिन्ही पक्षात दिल्ली आणि मुंबईत चर्चांच्या अनेक फेऱ्या झाल्या. त्यानंतर कल्याण, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, ठाणे आणि सिंधुदुर्गचा निर्णय अद्यापही जाहीर झालेला नाही. परंतु आता कल्याणमधील जागेवर निर्णय झाला आहे. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे हेच उमेदवार असणार आहेत. श्रीकांत शिंदे यांना भारतीय जनता पक्षाकडून विरोध नाही. श्रीकांत शिंदे हे कल्याणमधून महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहणार आहे. आम्ही पूर्ण ताकदीनं त्यांचा प्रचार करणार आहोत. मागच्या निवडणुकीपेक्षाही अधिक मताधिक्यानं त्यांचा विजय होईल. आम्ही महायुतीत भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, रासपा, रिपाई असे सर्व घटक पक्ष त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.